नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, चांगली गोष्ट जर नाही केली तर वाईट गोष्ट घडत असते. हा निसर्गाचा नियम आहे. जसं शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर गवत उगवणार, विद्यार्थ्याने अभ्यास नाही केला नापास होणार, तुम्ही बचत नाही केली तर पैसे राहणार नाहीत. मित्रांनो, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे, परंतु माहिती असून काही उपयोग होत नाही. इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. आपलं पैसे कमायचं वय कमी होत चाललं आहे आणि आपण बचत करत नाही. आणि बचत अशा ठिकाणी केली पाहिजे की जिथं आयुष्यभर पैसे मिळतील, थोडे वर्ष भरून आयुष्यभर मिळतील. जसं LIC of इंडियामध्ये 15 वर्षे भरलं पैसे तर आपल्याला पूर्ण जिवंत असेपर्यंत पैसे मिळतात आणि भरलेले वाढतात. अशी इन्व्हेस्टमेंट, अशी सेव्हिंग, अशी गुंतवणूक कुठंच नाही. जगभर कुठल्याच इन्शुरन्स कंपनीकडे किंवा कुठल्याच फायनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये अशी फॅसिलिटीज नाही, असा प्लॅन नाही मित्रांनो. प्रायव्हेटमध्ये प्लॅन आहे, परंतु लिमिटेड वर्ष पैसे देतात आणि काही काही ठिकाणी तर भरलेले पण देत नाहीत. जसं सरकारची पेन्शन स्कीम होती जुनी, आता तर पेन्शन कोणालाच नाही मित्रांनो. त्या पेन्शन स्कीममध्ये आपला फंड जो बेसिक फंड आहे, आपला फंड रिफंड कधीच होत नव्हता. पेन्शन मिळायची आणि आपले पैसे कॉन्ट्रीब्यूट होतात. समजा 35 वर्ष जर नोकरी केली एखाद्या व्यक्तीनं तर आपले पैसे कॉन्ट्रीब्यूट होतात आणि सरकारचे पण तेवढेच कॉन्ट्रीब्यूट होतात. ह्या दोन्ही पैशाचा जो फंड जमा होतो त्याच्यावर पेन्शन दिली जाते मंथली, आणि तो व्यक्ती एक्सपायर झाला त्यांच्या मिसेसला पेन्शन दिली जाते, परंतु बेसिक फंड रिफंड होत नाही. मित्रांनो, हे विचार करा, त्याच्या अपोजिट आहे. आपण तुमचा बेसिक फंड तर देतोच देतो आणि तो पण वाढवून देतो आणि पेन्शन पण देतो, इन्शुरन्स कवर देतो, टॅक्स फ्री पैसे देतो आणि एक वर्षानंतर आपल्याला लिक्विडिटी पण आहे, पैसे वापरता येतात. आपला जो फंड जमा होतो त्याच्यात तेवढाच फंड कॉन्ट्रीब्यूट होतो गव्हर्मेंटचा आणि त्याच्यावर पेन्शन मिळते आणि फंड पण आपण जमा केल्यावर तो रिफंड मिळतो. म्हणजे सरकारची जुनी पेन्शन आहे त्याच्यापेक्षा एक पाऊल पुढे मित्रांनो. ही माहिती नसल्यामुळं, फायनान्शियल लिटरसी असल्यामुळे, अज्ञान असल्यामुळे आणि पैसा कसा युटिलाइज करायचा हे आपल्याला कुणीच शिकवत नाही, कुठंच आपल्याला ह्याचं ज्ञान मिळत नाही आणि आपण घेत पण नाही मित्रांनो. आणि चुकीचं काम करून आपल्याला आयुष्यभर मेहनत करून वाईट दिवस येतात, म्हणजेच म्हातारपणी पैसे नसणं. आणि हे 99% लोकांच्या बाबतीत असं घडत आहे. आश्रमाची संख्या घडत आहे. मित्रांनो, पैसे बचत कमवण्यापेक्षा, कमवणं तर गरजेचंच आहे, त्याच्यापेक्षा पैशाचा समज, पैशाची माहिती, पैशाबद्दल ज्ञान असणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, अज्ञानापोटी कमवलेले पैसे आपल्या हातातनं कसे निघून गेले हे आपल्याला कळत नाही. म्हणून तर म्हातारपणी वाईट दिवस येतात आणि आपलं पैशाचे कमवायचं वय तर दिवसेंदिवस हे संपत चाललं आहे, ते आपण थांबवू शकत नाही. माहिती असून त्याला आपण प्रतिबंध करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणार आपल्याला गॅरंटेड इंटरेस्ट रेट आहे आणि लाईफ टाईम आहे मित्रांनो. आज मला सांगा, लाईफ टाईम तुम्हाला बेनिफिट कुठंच मिळत नाहीत, कुठलीच कशाचीच गॅरंटी नाही. माणसाच्या जीवनाची तर आहे का गॅरंटी? लाईफ टाईम आपण सुरक्षित राहू, आपल्याला कुठला आजार येणार नाही आणि काही प्रॉब्लेम येणार नाही असं सांगू शकतो का कोणी? कामाचं सुद्धा तसंच आहे मित्रांनो. व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल, चढ उतार होतं. नोकरी तर रोज संपत चालली आहे, व्यवसायातसुद्धा सारखा चालेल हे सांगता येत नाही. इन्कम मिळेल माहिती नाही, परंतु खर्च आपले चालूच आहेत. गॅरंटेड खर्चासाठी गॅरंटेड इन्कम प्लॅन पाहिजे आणि गॅरंटेड इन्कम प्लॅन आज कुणाकडंच नाही मित्रांनो. जगाच्या पाठीवर जर अभ्यास केला तर अशा कुठल्याच इन्शुरन्स कंपनीकडे असा प्लॅन नाही. LIC of इंडियाकडे आहे आणि तो आयुष्यभर पैसे देतो, आयुष्यभर रिस्क कव्हरेज देतो आणि वाढीव दराने इन्शुरन्स कव्हर होतं. मला सांगा, टर्म प्लॅनमध्ये सुद्धा अशी सोय नाही. टर्म प्लॅनमध्ये एक फिक्स एका लेवलनं सम ॲश्युअर्डचं तेवढंच इन्शुरन्स कव्हर असतं आणि टर्म प्लॅनमध्ये आपण भरलेले पैसे पण परत मिळत नाहीत मित्रांनो. मी टर्म प्लॅनच्या विरोधात बोलत नाही, फक्त तुम्हाला तुलना सांगतो, कम्पॅरिझन सांगतो आणि एवढं चांगलं प्रॉडक्ट असून का घेतलं जात नाही त्याचं कारण सांगतो. आपल्याला फ्युचरबद्दल पैशाच्या बाबतीत अज्ञान आहे, लिटरसी आहे आणि संपल्यानंतर त्याचं महत्त्व कळतं मित्रांनो. असं होऊन उपयोग होत नाही. LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आयुष्यभर इन्शुरन्स कव्हर आणि हा प्लॅन बंद होणार आहे. 8% इंटरेस्ट रेट आहे आणि एक वर्षानंतर हे पैसे वापरता येतात. हे सगळं चांगलं असूनसुद्धा का घेतलं जात नाही? कारण आपली त्याच्याबद्दल इंटरेस्ट नाही लोकांना. त्याचं कारण सांगतो, इंटरेस्ट का नाही? कारण आपलं आत्ता कुठं काम थांबलेलं नसतं. जसं गाडी पंक्चर झाल्यावर आपण पटकन पंक्चर काढतो, तिथं पैशाचा विचार करत नाही, कारण गाडी ढकलीत नेणं हे कठीण असतं ना आणि कामं थांबतात. परंतु आपली गाडी न थांबल्यामुळे आपण हे प्लॅन घेत नाही. हा प्लॅन बंद होणार आहे. लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका मित्रांनो. चांगलं सांगणारा व्यक्ती जर आपल्याला मिळाला तर त्याचं महत्त्व जर नाही कळालं तर एक दिवस नक्की कळतं आणि त्यावेळेस तुम्हाला काही करता येत नाही. जसं एका मार्कामुळं नोकरी जाते, ॲडमिशन मिळत नाही आणि कितीतरी आर्थिक नुकसान होतं. तसंच आहे ना, पैसे आपण न ठेवल्यामुळे पैसे संपून जातात. जसं शेतकऱ्यांनी पेरणी नाही केलं तर गवत उगवतं, रुग्णांनी ट्रीटमेंट नाही घेतलं तर रुग्णाचा आजार वाढतो आणि वेदना वाढतात आणि डेथ पण होतो किंवा आर्थिक नुकसान होतं. मित्रांनो, सगळं काही आपल्या हातातच असतं, परंतु आपण वेळेला त्याला महत्त्व न दिल्यामुळे वाईट वेळ येते. चांगली वेळ असते, परंतु वाईट येण्याचं कारण तेच आहे. चांगल्या वेळेमध्ये चांगलं काम आणि टिकाऊ केलं पाहिजे. बरेच लोक आता LICच्या पॉलिसी काढतात, परंतु ते टिकवत नाहीत. मित्रांनो, जसं आपण रोज अन्न खातो, म्हणजे शरीरात अन्न टाकतो म्हणून ऊर्जा तयार होते आणि माणूस जिवंत राहतो ना, तसंच आहे. जसं फोर व्हीलरला आपण ब्रेक असतात, वेगवेगळे घेर असतात, क्लच असतं, सगळे हे जी साधनं कशासाठी आहेत? प्रवास सुखाचा हो म्हणून नाहीत, ते बघण्यासाठी नाही, ते शो नाही. तसंच आहे, आपण जे कमवलेले पैसे जर बचत नाही केली तर दिखावा होईल. म्हणूनच बरेच लोक पैसे कमवलेले त्यांना आठवतं, कमवलेले पण असतात प्रत्यक्षात, परंतु जवळ नसतात.
आणि ही कंटिन्यू प्रोसेस आहे मित्रांनो. जसं जेवण आज भरपूर केलं म्हणून आपल्याला 1-2 महिने 1 वर्ष जेवायची गरज नाही असं होऊ शकत नाही. कारण प्रत्येकाची पावर असते मित्रांनो. अन्न खाल्ल्यावर किती तासानंतर ते परत संपतं ऊर्जा होऊन आणि नंतर अन्न खावं लागतं. पैशाचं पण तसंच आहे. लोकं बचत करतानाच म्हणतात आम्हाला जास्त दिवसाचं नको. म्हणजे हे मेंटॅलिटी, हे मानसिकता जी आहे ना, हे संकटात टाकणारी आहे मित्रांनो. आता माझा प्रत्यक्ष अनुभव सांगतो. आम्ही कित्येक जणाला पॉलिसीच्याबद्दल माहिती सांगतो. पॉलिसी म्हणजे इन्कम करार आहे. ते करार करतानाच ह्यांना जास्त वर्षाचा नको आहे. आणि पूर्वी 45 वर्षाच्या पॉलिसी होत्या मित्रांनो, मी पण विकलेल्या आहेत. काळ बदलत चाललेला आहे. लोकांची मानसिकता आहे ना संकटाकडे जाण्याची आहे आणि त्या मानसिकतेचा काही लोक फायदा घेतात. आपल्याला कळतं, चांगली गोष्ट कळत नाही असं जगात कोणाला नाही, परंतु चांगली गोष्ट करू वाटत नाही, टिकवत नाहीत आणि त्याच्यामुळं भविष्य अंधारमय. जसं लोकसंख्येचं घडलं ना, लोकसंख्या वाढली का, कुणी वाढवली आणि त्याचे परिणाम आहेत का नाही, मला सांगा. प्रश्न निर्माण होतो हे आपल्यासमोर होतो, फक्त आपण त्याच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन तात्पुरता असतो. प्रश्न कायमस्वरूपी आहे, परंतु आपण बघण्याचा दृष्टिकोन तात्पुरता आणि आवडीचा नसतो. आवडत नाही लोकांना बचत करणं, आणि आवड नसेल तर काय होतं, यश मिळत नाही. मित्रांनो, कुठलंही काम करताना सुद्धा ज्यावेळेस आपण मन लावून करतो त्यावेळेस यश नक्की येतं आणि त्याच्यावर आपण भविष्य आपण माझ्या नशिबात नव्हतं असं म्हणतो. मित्रांनो, ही चूक आहे. नशीब कुठून आलं? तुम्ही प्रयत्नच चांगला केला नाही तर नशीब कधीच तुमचं उजळणार नाही, कधीच नशीब तुमचं ब्राईट फ्युचर होणार नाही. आपण काय करतो, काम करतानाच आपल्या मनाची अवस्था आहे ना ही निगेटिव्ह असते, नकारार्थी. आता बघा ना, आम्ही बचत करा म्हणून सांगितल्यानंतर लोक टाळतात, टाळटाळ सहज टाळलं जातं. मित्रांनो, आपल्या नावावर आहे, आपल्यासाठी आहे, हेच आपल्याला कळायला उतारवय व्हावं लागतं. आणि उतारवयात ज्यावेळेस आपलं इन्कम बंद होतं किंवा 3D म्हणजे डेथ, डिसेबिलिटी आणि डिसीज. डेथ तर ठरलेलं आहे आणि रिटायरमेंट पण ठरलेलं आहे. माणसाचा मृत्यू कधी होईल ही तारीख माहिती नाही, परंतु म्हातारं तर होणार ही नक्की आहे. आणि मधल्या पिरियडमध्ये डिसेबिलिटी आणि डिसीज, अपंगत्व आणि मोठा आजार हे कधी होईल माहिती नाही. मग त्यावेळेस सगळं आपलं आर्थिक गणित बिघडून जातं आणि ते बिघडून येऊन सेफ्टी पण आहे याच्यामध्ये आणि तुमची सेविंग पण आहे. एकाच प्लॅनमध्ये तुम्हाला सगळे बेनिफिट आहेत, परंतु आपल्याला अज्ञानापोटी किंवा माहिती असून आपण त्याला महत्त्व न दिल्यामुळे आपलं महत्त्व कमी होतं आणि आपण आर्थिक अडचणीत जातो आणि त्याचा फायदा होतो. जसं शेतकऱ्यांना पेरणी नाही केलं तर गवत उगवणार, गवत काढण्यासाठी पैसे लागणार, विद्यार्थ्यांनी अभ्यास नाही केला तर नापास होणार, कमी मार्क मिळणार. आणि आत्ता बघा, स्पेशलिस्ट डॉक्टर किंवा चांगले चांगले तज्ज्ञ लोक कमी आहेत, लोकसंख्या भरपूर आहे, त्याचं कारण आहे मेहनत घ्यायची तयारी नाही. आत्ता प्रत्येकाला रेडीमेड आणि कमी मेहनतीमध्ये जास्त पैसे पाहिजे हा फॉर्म्युला कुठल्याच नियमात बसत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, जे चांगलं व्हायचं ते पण होत नाही, उलटं वाटोळं होतं. बघा ना, आता कमी पैशात राबावं लागतं की नाही? लोकसंख्या कोणी वाढवली? आपणच वाढवली. लोकसंख्या वाढवताना भान राहिलं नाही आणि आत्ता लोकसंख्या वाढवल्यामुळे आता सॅलरी मिळत नाही, योग्य पगार. कारण त्याचं कसं आहे, डिमांड सप्लाय असतं. मागणी पुरवठ्याचा सिद्धांत सगळ्या क्षेत्रामध्ये सेम असतं मित्रांनो, वेगळं नाही. आता माणसं जास्त असल्यामुळे नोकऱ्या कमी आहेत आणि व्यवसायामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन असल्यामुळे मार्जिन कमी झालेलं आहे. आणि दुसऱ्या साईडला लोकसंख्या वाढल्यामुळे जे जीवनावश्यक अन्न वस्त्र निवारा आहेत ह्याचे रेट वाढत आहेत, स्पर्धा आहे, त्याच्यामुळे पैसे नाहीत आणि पैसे नसल्या न ठेवल्यामुळे नसल्यामुळे पुढे भविष्य फार धोकादायक आहे. आणि ह्याच्यामुळे ह्याचे परिणाम वाईट आपल्या जीवनावर होतात आणि सध्या लोक अडचणीत आहेत. आणि आत्ता जर आपण काही प्लॅनिंग नाही केलं तर मग तर फार अजून वाईट दिवस येणार. मित्रांनो, LIC of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकर घ्या, हा बंद होणार आहे. आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी पण खूप करणं गरजेचं आहे. मेडिक्लेम पॉलिसी नसेल तर आपल्याला दवाखान्याचा खर्च आपल्या खिशातनं करावा लागेल. दोन गोष्टी आहेत, एकतर महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट असेल तर आपल्याला मिळेल, नाहीतरी फुकट मरावं लागेल, पैसे नसणार ना. आज मला सांगा, मेडिकल कॉस्ट दरवर्षी 20% वाढते, आपलं उत्पन्न वाढते का? गरज तर आहे. आपण प्लॅनिंग कसं करणार? घरच्या वस्तूसुद्धा स्वस्तात विकावं लागतील, बचत असेल तर ती संपून जाईल, सोनं चांदी सगळं काही संपेल आणि जीवन पण संपेल. हे दुष्टचक्र केवळ आपल्या विचारानं तयार होतं मित्रांनो. बऱ्याच लोकांच्या 2 लाख, 3 लाख, 5 लाखाच्या पॉलिसी असतात. मोठ्या आजाराला ह्या पॉलिसी कुठेही टिकणार नाहीत. मित्रांनो, संकट किती मोठं येणार आहे हे माहितीच नाही आणि प्लॅनिंग आपण न केल्यामुळे किंवा अपुरं केल्यामुळे प्लॅनिंग करूनसुद्धा प्रॉब्लेम येणार. प्रॉब्लेम हा आपण निर्माण करत आहे. प्रॉब्लेम तर कधी येणार आहे माहिती नाही, परंतु जसं गाडीला ब्रेकच नाही लावलं तर गाडी थांबणारच नाही आणि नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, गंभीर समस्या आहे, प्रत्येकानं विचार करण्याची गरज आहे आणि विचार करून नुसता ठेवायचा नाही, तो प्रत्यक्षात इम्प्लिमेंट केला पाहिजे, अंमलात आणला पाहिजे आणि टिकवला पाहिजे. जसं आपण जिवंत राहण्यासाठी रोज जेवण करतो का नाही, पैसे नाहीत म्हणतो का कुठला तर माणूस? मग आम्ही बचत करा म्हणल्यानंतर लोक बरेच म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, उद्या बघू, परवा बघू. काही काही लोकांना तर ऐकायचीच तयारी नाही. मित्रांनो, हे प्रमाण वाढत आहे, त्याच्यामुळे आपलं आर्थिक गणित बिघडत आहे आणि आपण संकटाच्या दिशेने वाटचाल चालू आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला काहीच करता येणार नाही त्यावेळेस तुम्हाला कळून उपयोग होणार नाही. सावध होणं गरजेचं आहे आणि नुसतं सावध नाही, हे प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. बरेच लोक प्लॅनिंगच करत नाहीत.
प्रत्येकाला काय वाटते, बघू पुढचं पुढे. मित्रांनो, आपलं संकट पुढे कोणीच आपलं संकट निवारण करणार नाही, आपल्यालाच करावं लागेल आणि नाही केल्यामुळे जास्त किंमत मोजावं लागेल. जसं मी सांगितलं, गवत शेतकऱ्याने पेरणी नाही केलं तर गवत उगवतं. निसर्गाचा नियम आहे, चांगला विचार नाही केली की वाईट ऑटोमॅटिक येत असतो आणि वाईट विचारानं सर्वनाश होतो. जसं रावणाचं झालं ना, रावण हा बुद्धिवान होता, रावण पैसेवाला होता, परंतु त्याचे वाईट दिवस का आले? कारण आपण त्यांनी भविष्याचा विचार करून चुकीचं काम केलं आणि भविष्य संकटात आलं. तसंच आहे, आपण चुकीच्या जर गोष्टी केल्या तर आपल्याला नक्की प्रॉब्लेम येतो. मित्रांनो, लगेच फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. LIC of इंडियाची आयुष्यभर पैसे मिळणारी पॉलिसी घ्या आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या. दोन्ही तुमच्यासाठी गरजेचे आहे, आवश्यक आहे, इसेन्शियल आहे आणि ह्याच्याशिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकणार नाही आणि तुमचं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी हा करार आहे. Okay, thank you.